नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. त्या आदेशानुसार तो माणूस विमानतळावर दाखल झाला होता. आपल्याबरोबर त्यानं एक भली मोठी मोटार देखील आणली होती. मोटारीत बसल्यावर पांडुरंगशास्त्री मगनभाईंना म्हणाले, बघा झाली ना आपली व्यवस्था. मगनभाईंनी हसतच मान डोलावली. कलकत्त्याच्या डमडम विमानतळापासून त्यांच्या मनावर आलेलं दडपण आता दूर झालं होतं. एक मोठा प्रश्न त्यांच्या दृष्टीनं सुटलेला होता. त्यामुळे पुढे आणखी कोणता प्रश्न निर्माण होणार होता याचा विचार करण्याचं त्यांना तेव्हा तरी कारण नव्हतं. मोटर शांतपणे हॉटेलच्या दिशेने निघाली होती. सिमिझू गावातून संध्यासमयी पायी फिरायला जाणं म्हणजे एक पर्वणी होती. रोज संध्याकाळी पांडुरंगशास्त्री पायी फिरायला जायचे. इंटरनॅशनल फिलॉसॉफिकल कॉन्फरन्सचे सेक्रेटरी डॉक्टर सिन्नेगामी हे त्यांच्याबरोबर असायचे. सिमिझू गावी दाखल झाल्यावर हा त्यांचा रोजचा कार्यक्रम ठरून गेला होता. सिमिझू हे गाव टोकियोपासून 120 किलोमीटर अंतरावर होतं. त्याच गावी विश्व तत्त्वज्ञान परिषद भरवली होती. परिषद सुरू होण्यासाठी अद्याप 2 दिवसाचा अवधी होता. पांडुरंग शास्त्रींच्या दृष्टीनं ती परिषद तिथे येऊन पोचल्यावर सुरू झाली होती. कारण रोज ते स्वतः आणि सिन्नेगामी चालत दूर फिरायला जायचे. फिरताना तत्त्वज्ञानावर, धर्मावर चर्चा करायचे. आत्तासुद्धा त्यांचं धर्मावरच बोलणं चाललं होतं. पांडुरंगशास्त्री म्हणत होते, अहो धर्म म्हणजे शेवटी काय, तर माणसानं घरात समाजात वावरताना सद्वर्तन करावं, शिकवण म्हणून देणारं शास्त्र म्हणजे धर्म. चांगलं वागा, धर्मानं वागा. धर्मानं वागला तर स्वतःचा, पर्यायानं समाजाचा उत्कर्ष होतो. आपले किलकिले नेत्र आणखीन किलकिले करत सिन्नेगामी म्हणाले, पण लेनिन तर वेगळंच म्हणतो. भांडवलदारी समाजातल्या गुलामांना आपल्या मनुष्यत्वाची जाणीवही विसरायला लावणारं, उच्च मानवी जीवनाची आकांक्षा मारून टाकणारं वैचारिक द्रव्य म्हणजे धर्म. पण लेनिन असंही म्हणतो, आपल्याला पटेल तो धर्म आचरणात आणण्याचं स्वातंत्र्य हे प्रत्येकाला असलंच पाहिजे. आणि तो पुढे असंही सांगतो की अधार्मिक म्हणजे निरीश्वरवादी बनण्याची मुभाही शासनसंस्थेनं दिलं पाहिजे. इथे लेनिनच्या एका विचाराशी मी सहमत नाही. लेनिन निरीश्वरवाद्याला अधार्मिक म्हणतो, मुळीच नाही. म्हणजेच तो अधार्मिक नाही. धर्माचा मूळ अर्थ आपण जाणून घेतला पाहिजे. त्यांचे विचार सिन्नेगामींना पटले होते. ते म्हणाले, बरोबर वाटतं तुमचं म्हणणं. आज धर्म या शब्दानंच अनर्थ घडवून आणला. धर्माचं नाव घेतलं की कित्येकांची डोकी फिरतात, वाटेल ते कृत्य करायला धजावतात. डॉक्टर सिन्नेगामींना काय सुचवायचं होतं हे पांडुरंग शास्त्रींच्या तेव्हाच ध्यानात आलं होतं.
डॉक्टर गामींच्या बोलण्यामधूनही या गोष्टींचं प्रत्यंतर पांडुरंग शास्त्रींना आलं होतं. तो विषय पुढं वाढवणं त्यांना प्रशस्त वाटलं नाही, म्हणून थोडं विषयांतर करून ते म्हणाले, आमचा वैदिक धर्म हा परिपूर्ण धर्म आहे. वैदिक धर्म ऐहिकाबरोबर पारलौकिक ज्ञानसुद्धा करून देतो. आमचं दुर्दैव एवढंच की आमचा हा धर्म कुठे पोचला नाही. आमच्या श्रीकृष्णानं गीतेमधून एवढं महान तत्त्वज्ञान सांगितलं, पण कुणी तिकडे बघितलं देखील नाही. धर्माचं महत्त्व श्रीकृष्णाला बरोबर समजलं होतं. गीतेतून अर्जुनाला उपदेश करताना त्यानं एके ठिकाणी म्हटलंय की साधूंचं संरक्षण आणि दुष्टांचं निर्दालन करून धर्माचं संस्थापन करण्यासाठी मी युगायुगात अवतार घेत असतो. संस्थापना करण्याचं महान कार्य करण्यासाठी त्याला अवतार घ्यावा लागला. असे जे जे अवतार झाले त्यांनी त्यांनी धार्मिकांना मारलं. यज्ञ करणाऱ्या बलिराजाला वामनानं मारलं, शिवभक्त रावणाला रामानं मारलं, वैश्वदेव करणाऱ्या जरासंधाला आणि विष्णुयाग करणाऱ्या दुर्योधनाला श्रीकृष्णानं मारवलं. असं का बरं? कारण धर्म आणि देव त्यांनी स्वतःच्या अहमपोषणासाठी किंवा सत्तेसाठी वापरले. बरोबर. पण काय हो, कृष्णाला समाजात भेदभाव अभिप्रेत होता का? पांडुरंगशास्त्री तेव्हाच उत्तरले, अहो, आमच्या काही निरीश्वरवादी लोकांनी तसंच काही पाश्चात्य संशोधक पंडितांनी विनाकारण असे आक्षेप घेतलेत. मी तर म्हणेन त्यांना श्रीकृष्ण कळलाच नाही. श्रद्धाभाव असल्याशिवाय तो कळणारही नाही. हे लोक राधाकृष्णाच्या प्रेम प्रकरणावर बोट ठेवतात. सांगायचं तर श्रीकृष्णाचं चरित्र बारकाईनी या लोकांनी अभ्यासलेलंच नाही. आमच्याकडे भागवत नावाचं काव्य आहे, त्यामध्ये राधाकृष्णांच्या लीलाविषयी बरीच वर्णनं आहेत. त्यातसुद्धा राधा हे रूपक म्हणून घेतलं आहे. आमच्या पुराणांमध्ये लक्षणारूपकाचा भरपूर वापर आहे. भागवतातही श्रीकृष्ण राधा यांचा लक्षणा म्हणून प्रयोग करण्यात आला आहे. लक्षणा म्हणजे काय? उदाहरण देऊन सांगतो. आमच्या पुराणांपैकी एक पुराण आहे स्कंद पुराण. पुराणात शिवपार्वतीच्या रतिप्रसंगाचं वर्णन आहे. या वर्णनातून जीवोत्पत्ती कशी झाली हे सांगितलं आहे. हा रतिप्रसंग म्हणजे लक्षणा आहे. शिव म्हणजे आत्मा, पार्वती म्हणजे शक्ती, म्हणजे स्पिरिट अँड मॅटर यांच्या संयोगानं जग निर्माण झालं. सांख्यशास्त्र हेच मानतं. इथे शिवपार्वती हे रूपक बनले, राधाही तशीच रूपक आहे. दोघं बरेच अंतर चालून आले होते. ऑक्टोबर महिन्यातला गारवा वातावरणात भरून होता. आकाशातून अंधाराचा पडदा हळूहळू भूमीवर सोडल्या जात होता. त्या अंधुक होत जाणाऱ्या फुलांवरची दृष्टी काढून पांडुरंगशास्त्री बोलायला लागले. मघाचा मुद्दा पकडून म्हणाले, श्रीकृष्णाला समाजात भेदभाव अभिप्रेत होता असं तुम्ही म्हणालात.
पण आता मला सांगा, एक माणूस दुसऱ्या माणसासारखा असतो का? हा भौतिकवाद्यांचा आणि जडवाद्यांचा सिद्धांत झाला. सर्व लोक सारखे असं कसं असू शकेल? असं झालं तर समाजव्यवस्था राहणंच शक्य नाही. कारण सर्वच बुद्धिमान झाले तर इतर बुद्धींशी संबंधित नसलेली कामं करणार कोण? साम्यवाद्यांचंही इथेच चुकतं. श्रीकृष्णाला एकसंध समाज अभिप्रेत होता. मनातली किल्मिषं टाकून श्रीकृष्णाची गीता अभ्यासली तर खरं तत्त्वज्ञान अभ्यासकाला प्रतीत होईल. एका दमात पांडुरंगशास्त्री सगळं बोलून गेले. सिन्नेगामीही त्यांचं बोलणं ऐकण्यात रंगून गेले होते. श्रीकृष्णाचं तत्त्वज्ञान जाणून घ्यायची त्यांना आत्ता उत्सुकता लागून राहिली होती. ते म्हणाले देखील, it's very interesting philosophy. तुमच्याकडून खूप जाणून घ्यायला मला नक्कीच आवडेल. अजून 2 दिवस आहेत की, पांडुरंगशास्त्रींनी हसून म्हटलं. संध्याकाळच्या फिरण्यात बरंच बोलता येईल. शिवाय परिषदेतही श्रीकृष्णाबद्दल बोलावंच लागेल. श्रीकृष्णाचं तत्त्वज्ञान समजावल्याशिवाय मी इथून मुळी हलणारच नाही. सिन्नेगामी जवळपास डोळे मिटूनच हसले. त्यात ते दोघं हॉटेलजवळ येऊन पोचले. हॉटेलमध्ये प्रवेश करण्यापूर्वी आपल्या चालण्याचा वेग कमी करून पांडुरंगशास्त्री म्हणाले, काळासाठी माझ्या काही योजना आहेत, त्या मी राबवतोय. मघाशी म्हटल्याप्रमाणे सर्व माणसं एकसारखी नसतात. ज्ञान, द्रव्य, जाती अशा गोष्टींमुळे समाजात भेदभाव निर्माण झाला आहे. भेदाभेदमुळे सरसहा सगळी लोकं एकत्र येत नाहीत. अर्थातच विचारांची देवाणघेवाण होत नाही. ती होण्यासाठी आम्ही ठराविक दिवशी 1 तास एकत्र येतो. तो 1 तास देवाचा मानतो. Appointment with God. त्या एका तासात प्रत्येकानं आपापला पेशा, प्रतिष्ठा, पत, जात, पोटजात साऱ्या गोष्टी उंबरठ्याबाहेर ठेवायच्या. देवाच्या सहवासात एकमेकांच्या जवळ बसून मांडीला मांडी लावून बसायचं असतं. 1 तासापुरते भेदभाव विसरायचे असतात. वर्षानुवर्ष अशी एकत्र राहण्याची सवय जडली की जातीभेदाच्या शृंखला आपोआप गळून पडतील असा मला विश्वास आहे. वाह, कल्पना फार सुरेख आहे. कल्पना नाही, हळूहळू ते सत्यात उतरतं की नाही ते पहा. आपली मान तुकवून डोळे किलकिले करून सिन्नेगामी पुन्हा मनसोक्त हसले. तुम्ही कोणताही शब्द पडू देणार नाहीयेत. परिषद चांगलीच गाजवणार असं दिसतंय. दोघे मनापासून हसले आणि हॉटेलमध्ये प्रवेश केला. त्या दिवशी सकाळी द्वितीय विश्व तत्त्वज्ञान परिषदेला प्रारंभ झाला. देशोदेशीचे तत्त्वज्ञ, विचारवंत सभागृहात जमा झाले होते. कुणाच्याही मनावर तसं फारसं दडपण नव्हतं, कारण तो पहिला दिवस फक्त स्वतःचा परिचय करून देण्याचा दिवस होता. तरी पण वातावरणात गांभीर्य पसरलं होतं. स्वतःची ओळख सविस्तरपणे कशी करून देता येईल या विचारात प्रत्येकजण गढून गेला होता. याला अपवाद होते पांडुरंगशास्त्री. शांतपणे तिसऱ्या रांगेतल्या आसनावर बसून होते. रुंद सभागृहात सर्व तत्त्वज्ञांची रांगेनं बसण्याची व्यवस्था केली होती. मागच्या लोकांना स्टेजवरचं दिसावं म्हणून मागची टेबलं चढत्या क्रमानं उंचावर होती.
स्टेजच्या दिशेनं प्रत्येकाला विनासायास चालता यावं म्हणून पायवाट ठेवली होती. समोरच्या स्टेजवर मध्यभागी सेक्रेटरी, अध्यक्ष वेगवेगळ्या खुर्च्या होत्या. त्यांच्यापुढे भलंमोठं टेबल होतं. मध्यभागी उंच माईक होता. माईकपुढे लाकडी बोर्ड होता. इंग्रजीमध्ये स्पीकर असं लिहिलं होतं. सुगंध आणि पाहुणे मंडळींनी लावलेल्या सेंटचा सुवास असा संमिश्र सुगंध सभागृहात दरवळला होता. पाहुण्यांच्या सेवेसाठी फुलांबरोबरच सुंदर युवतींनी सभागृहाला शोभा आणली होती. शोभिवंत सभागृहाच्या स्टेजवरच्या डाव्या बाजूला वक्त्यांसाठी रोस्ट्रम ठेवला होता. त्यावर माईकची व्यवस्था होती. तिथून तत्त्वज्ञ मंडळी आपापले विचार मांडणार होते. सभागृहातल्या जवळपास सर्व तत्त्वज्ञ मंडळींनी काळ्या रंगाचे, तपकिरी रंगाचे सूट घातले होते. पांडुरंग शास्त्रींनी देखील काळ्या रंगाचा सूट परिधान केला होता. अंगात घातलेला कोट गळाबंद होता. रंगीत बॅच अडकवला होता. डोईवर गांधी टोपी होती. शेजारीच मगनभाई बसले होते. दोघांचंही लक्ष स्टेजवरच्या सिन्नेगामींकडे लागून राहिलं होतं. डॉक्टर सिन्नेगामींनी उपस्थितांचं स्वागत करायला प्रारंभ केला. स्वागताचे चार शब्द बोलून तत्त्वज्ञान परिषदेचा हेतू थोडक्यात विशद केला. होते की 10 दिवस या परिषदेचं कामकाज चालेल. प्रत्येक तत्त्वज्ञ उद्यापासून आपला विषय मांडेल. आजचा दिवस एकमेकांची ओळख करून घेण्याचा दिवस आहे. सर्वप्रथम मी अमेरिकेचे ज्येष्ठ तत्त्वज्ञ विचारवंत डॉक्टर कॉम्प्टन यांना इथे येण्याची विनंती करतो. तेव्हा डॉक्टर कॉम्प्टन हे नोबल पुरस्कार विजेते तत्त्वज्ञ होते. BScच्या अभ्यासक्रमात त्यांनी त्यांच्या नावानं कॉम्प्टन इफेक्ट प्रचलित होता. साठी उलटून गेलेले कॉम्प्टन पुढच्या रांगेत बसले होते. त्यांचं नाव पुकारताच झटकन स्टेज चढून रोस्ट्रमपाशी गेले. सस्मित वदनाने बोलायला सुरुवात केली. पाऊण तास डॉक्टर कॉम्प्टन स्वतःची ओळख करून देत होते. त्याच्यानंतर इंग्लंडच्या रुडफ्रे यांनी माईकचा ताबा घेतला. अर्धा तास त्यांनी स्वतःची विस्तृत ओळख केली. कमीत कमी अर्धा तास प्रत्येकजण स्वतःविषयी बोलत होता. काही वेळानं पांडुरंग शास्त्रींची उद्घोषणा झाली. मिस्टर आठवाल, मिस्टर आठवाल. ती अनाऊन्समेंट पांडुरंग शास्त्रींना व्यवस्थित ऐकू आली होती. तरी पण ते जागचे उठले नाही. पुन्हा त्यांच्या नावाची उद्घोषणा झाली, तरीही जागचे हलले नाहीत. मगनभाईंनी शास्त्रींना त्यांच्या घोषणेची जाणीव करून दिली. ते हलके स्वतःशी पुटपुटले, माझं शिक्षण सब्जेक्टिव्ह आहे, जाणीवेच आहे. मी कशी काय स्वतःची ओळख करून देणार? पुन्हा एकदा आठवाल आठवाल म्हणून सिन्नेगामींनी घोषणा केली. तरीही शास्त्री जागेवर बसून होते. सिन्नेगामींना त्याबद्दल आश्चर्य वाटलं. ते म्हणाले, यांना इंग्रजी तर चांगलं समजतं, बहिरेपण नाही आहे, तत्त्वज्ञानही पाठ आहे, हे मी अनुभवलं आहे, मग हे उठत का नाही? त्यांनी पुढे विचार केला, कदाचित बावरले असतील.
ह्यांचा देश इतकी वर्ष पारतंत्र्यात होता ना, त्यामुळे मनावर दडपण आलं असेल असा विचार करून सिन्नेगामींनी एका माणसाला शास्त्रींकडे पाठवलं. तो जवळ येऊन माणूस म्हणाला, मिस्टर आठवाल, तुमची पाळी आली आहे. त्यांचं लक्ष टेबलावरच्या एका कागदाकडे गेलं. सिन्नेगामी अनाऊन्समेंट करीत असताना शास्त्रींनी सहजगत्या त्या समोरच्या कागदावर लिहिलं होतं की self introduction is not my culture. माझे विचार जाणून घेऊन, माझं अवलोकन करून 10 दिवसांनंतर तुम्हीच माझी ओळख करून द्या, असंही त्यांनी पुढे लिहिलं होतं. ती चिठ्ठी सिन्नेगामींसाठी होती. सिन्नेगामींनी ती चिठ्ठी सर्वांना वाचून दाखवली. स्वतःची ओळख करून देणं ही गोष्ट माझ्या संस्कृतीत बसत नाही. झालं, ठिणगी पडली. चिठ्ठीतला हा मजकूर प्रत्येकजण मनातून चांगलाच भडकला. त्यांना तो अपमान वाटला, कारण प्रत्येकानं स्वतःची भरभरून ओळख करून दिली होती. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.